बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. मराठीमध्ये बोला नाहीतर कारवाई होणार अशा पद्धतीचे आदेश सर्व शासकीय कार्यालयांमध्ये काढण्यात आलेले आहेत. मराठी बोलणं या सगळ्यांना अनिवार्य करण्यात आलेलं आहे. मराठी भाषा संवर्धनासाठी फडणवीस सरकारचा हा सगळ्यात मोठा असा निर्णय मानला जातोय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेत. मनोज, मराठी संदर्भातला, मराठीच्या संवर्धनासंदर्भातला हा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय आहे, ज्याची सुरुवात Devendra Fadnavis सरकार हे आपल्यापासून करू इच्छितं. मराठी हे त्यांनी सगळ्या शासकीय कार्यालयांमध्ये अनिवार्य केलंय. आपल्याकडे असलेली माहिती काय?
नक्कीच प्रशांत, मराठी भाषा संवर्धनासाठी Devendra Fadnavis यांच्या सरकारने मोठा निर्णय हा घेतलेला आहे. आता महाराष्ट्रातील सर्व शासकीय, निमशासकीय आणि महापालिका कार्यालयांमध्ये मराठी बोलणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. मराठी भाषा बोलणे आणि मराठी व्यवहार करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी आता राज्य सरकारकडे हा मोठा पाऊल उचलण्यात आलेला आहे. आणि आपण म्हणजे शासकीय कार्यालयात सर्वत्र मराठी फलक असणार आहे. तसेच मराठी भाषेचा वापर करण्यास नकार देणाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई देखील करण्यात येणार आहे. कारण की आपण इथं मराठी भाषेला अलीकडेच केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा हा दिला आहे. मराठी भाषेचे महत्त्व टिकवण्यासाठी मराठी बोलणे आणि मराठी व्यवहार करणे गरजेचे आहे. त्यामुळे आता राज्य सरकारने मराठी भाषेचं संवर्धन करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे.
जी
आणि आता महाराष्ट्रात सर्व शासकीय आणि निमशासकीय आणि महापालिका कार्यालयांमध्ये मराठी बोलणे हे अनिवार्य करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. त्यामुळे आता सरकारी कार्यालयामध्ये दर्शनी भागात मराठी भाषेत बोलण्याबद्दल दर्शनी फलक देखील लावण्यात बंधनकारक हे करण्यात येणार आहे.
जी नक्कीच. जी
आणि आपण पाहिलं तर यासाठी Devendra Fadnavis सरकारकडून हा महत्त्वाचा पाऊल हे उचलण्यात आलेला आहे.
जी जी धन्यवाद. आपण असेच जोडलेले राहा.
प्रशांत.
अजून एका बातमीवरती आपल्याकडनं माहिती अपेक्षित आहे.